लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सर्व राजकीय पक्ष आपापल्या उमेदवारांसाठी रिंगणात उतरलेले आहेत आणि यामध्येच अमरावती लोकसभेचा विषय निघाल्यानंतर समोर नाव येते ते म्हणजे विद्यमान खासदार तथा भाजप उमेदवार नवनीत राणा आणि विद्यमान आमदार तथा काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे या दोघांचं. दोन्ही पक्ष आपापल्या पूर्वतयारीने कामाला लागलेले असून दोन्ही पक्षांनी आपापल्या प्रचाराचा नारळ सुद्धा फोडलेला आहे. मात्र आता चर्चेचा विषय ठरत आहे तो म्हणजे काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे यांचा विधानसभा क्षेत्रात सौ नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री अमित शहा यांची जाहीर सभा 19 एप्रिल रोजी होऊ घातलेली आहे. घेण्यात आलेली ही सभा काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे यांचा पाया खचवण्यासाठी तर नव्हे ना, व असल्यास काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे हे या सभेला डगमगून तर जातील नाही ना, असे अनेक प्रश्न आता मतदारांच्या मनात उपस्थित होत आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये खासदारकीचं वर्चस्व गाजवणाऱ्या खासदार सौ नवनीत राणा यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपमध्ये पक्षप्रवेश केला व त्यानंतर त्यांनी काही दिवसातच भाजपकडून खासदारकीची उमेदवारी सुद्धा मिळवली व याच पार्श्वभूमीवर आता अमरावतीतील दर्यापूर तालुक्यामध्ये त्यांची केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर सभा सुद्धा पार पडत आहे व या सभेमुळे नवनीत राणा यांचा खासदारकीचा मार्ग मोकळा होणार का व झाल्यास तो कितपत फलदायी ठरेल हे पाहणे आता योग्य ठरणार आहे.